नमस्कार आज मिठू माझा लेकुरवाळा या सदरामध्ये संत नामदेव महाराजांविषयी आपण जाणून घेणार आहोत संत नामदेव महाराज हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते त्यांचे अण्णाव रेळेकर असे होते ते मराठी भाषांमधील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक कवी होत त्यांनी रज काव्य रचना केली शिखांच्या ग्रंथासाहेबातले चरित्रकार आत्मचरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्यप्रसारक होते त्यामुळे पंजाबी मंडळी तसेच संबंधित मंडळी आजही त्यांच्या जन्मस्थानाचा म्हणजे नरसी नामदेव या गावाचा विकास करण्यासाठी धडपडत आहे नरसिंह नामदेव हे गाव महाराष्ट्रातील मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात असून येथील संत नामदेव महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार एकोणावीसला झाला संत नामदेव यांचे पूर्ण नाव नामदेव रामा अळेरेकर असे होते ते ज्ञानेश्वरांच्या कालखंडात होऊन गेले वारकरी संप्रदायाचे प्रसारक नामदेव महाराज नामदेवाचे व नामविद्येचे आद्यप्रणे असलेले महाराष्ट्रातील हे एक थोर संत होत आपल्या कीर्तनामुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोळाय डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती संत नामदेव प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असे मानले जाते संत नामदेव यांच्या वडिलांचे नाव दामा शेट्टी आणि आईचे नाव गोनाई माता असे होते दामाशेट्टींचा व्यवसाय कपडे शिवणे हा होता ते शिंपी समाजाचे होते त्यांच्या अगोदर सातव्या पिढीतील पुरुष यदू शेठ हे सात्विक प्रवृत्तीचे भगवत भक्त होते सध्याच्या हिंगोली जिल्ह्यात नरसिंह नामदेव हे संत नामदेवांचे जन्मगाव हो नामदेवांचा नाम हो। नाम जन्म शके अकराशे ब्याण्णव म्हणजे इसी सन बाराशे सत्तर मध्ये कार्तिक शुद्ध एकादशीला रोहिणी नक्षत्रात रविवारी ऐंशी वर्षाचे आयुष्य लाभले त्यांचे बालपण पंढरपुरात गेले त्यांनी लहानपणी श्री विठ्ठलाची भक्ती केली संत कोरा कुंभार यांच्याकडे तेर ढोकी येथे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर महाराज सोपानदेव मुक्ताबाई संत नामदेव चोखा मेळा विसावा विसोबा खेचर आदी संतांचा जमला होता याच प्रसंगी संत ज्ञानेश्वरांच्या विनंतीवरून गोरोबा काकांनी उपस्थितांच्या आध्यात्मिक तयारीविषयी आपले मत प्रदर्शन केले होते या प्रसंगानंतर संत नामदेवांना विसोबा खेचर हे आध्यात्मिक गुरु मिळाले त्यांच्या पत्नीचे नाव राजाई होते तसेच मुलांचे नाव नारा विठा गोंदा महादा असे होते त्यांच्या कुटुंबात पंधरा माणसे होती स्वतःला नामियाची दासी म्हणा म्हणणाऱ्या जनाबाई हे देखील त्यांच्या परिवारातील एक सदस्य भागवत धर्माचे एक आद्यप्रचारक म्हणून ते प्रसिद्ध आहे ज्ञानेश्वरांच्या सजीवन समाधीनंतर सुमारे पन्नास वर्षे भागवत धर्माचा प्रचार त्यांनी केला प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची भावनिक एकात्मता जपण्याचे अवघड काम त्यांनी केले पंजाबमधील शीख बांधवतात ते आपलेसे वाटतात शीख बांधव त्यांना नामदेव बाबा म्हणून जाणतात पंजाबमधील कीर्तन व महाराष्ट्रातील वारकरी कीर्तन यात बरेचसे साम्य आहे घुमान पंजाब येथे शीख बांधवांनी त्यांचे मंदिर उभारले आहे बहोरदास केशव कलाधारी हे त्यांचे पंजाबी शिष्य होत संत नामदेव हे आषाढवद्य त्रयोदशी शक्के बाराशे बहात्तर म्हणजे शनिवार दिनांक तीन जुलै तेराशे पन्नास रोजी पंढरपुराचे पांडुरंगाचरणी विलीन झाले नामदेवासंबंधी अनेक आख्यायिका आहे त्यामध्ये एक आख्यायिका अशीही सांगितली जाते की नामदेव महाराज खूप लहान असताना त्यांना त्यांच्या वडिलांनी सांगितले की आज देवाला प्रसाद तू दाखव त्या दिवशी नामदेवांनी नुसता नैवेद्य दाखविला नाही तर ता देवापुढे ताट ठेवून ते वाढ बघत बसले किंवा खाईल हा त्या अत्यंत निरागस मान देऊन प्रत्यक्ष विठ्ठल तिथे प्रगटले व नामदेवांनी दिलेला प्रसाद त्यांनी ग्रहण केला दुसरी आख्यायिका अशी आहे की कुत्र्याने चपाती पळवली म्हणून त्याला ती कोरडी खाऊन लागू नये म्हणून नामदेव महाराजांनी तुपाची वाटी नेऊन त्याच्या पुढे महाशिवरात्रीच्या निमित्तानं नामदेव महाराज ओढा येथील नागनाथाच्या दर्शनासाठी गेले असता भजन कीर्तन पुजाऱ्यांनी त्यांना विनवले त्यांच्या विनंतीस मान देऊन नामदेव मंदिराच्या मागील बाजूस बसून पूजा कीर्तन करू लागले नामदेवांची भक्ती बघून त्यांना दर्शन देण्यासाठी प्रत्यक्ष देवाने पूर्वाभिमुख असलेले मंदिर पश्चिमाभिमुख केले अशा प्रकारे नामदेव महाराज यांची माहिती आपण बघितली आता त्यांचा एक अभंग आपण बघू देह जाव अथवा राहू पांडुरंगी दृढ भाव चरण न सोडी सर्वथा तुझी आन पंढरीनाथा वदनी तुझे मंगळ नाम हृदय अखंडित प्रेम नामा म्हणे केशवराज केला नेम चालवी माझा महाराष्ट्रात शिंप्याच्या एका पोट जातीला नामदेव शिंपे हे नाव आहे पुण्यातील महर्षीनगर येथे एका शाळेचे नाव संत नामदेव शाळा असे दिले आहे पुणे विद्यापीठात एक संत नामदेव अध्यासन आहे संत नामदेव सभागृह देखील आहे पंजाबमधील घुमान येथे बाबा नामदेव नावाची एक पदवी महाविद्यालय आहे घुमानगावी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार सोळामध्ये भरले होते सप्तरंग चॅनलला लाईक करा शेअर करा